या सगळ्या बांगलादेशी लोकांना ओळखून त्यांना परत पाठवलं. अरे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झाले म्हणून हे सगळे बोगस जन्म दाखले घेण्याचं कुभांड बाहेर आलं. तर रेकी केली जाते यार, का तुम्ही म्हणजे तुम्ही ते व्यक्ती व्यक्तिगत आणू नका. तुम्हाला काय किरीट सोमय्या संजय राऊत असं करायचं आहे का? ज्यांनी कोणी गुन्हेगारी, गुंडगिरी, वसुली, हत्या केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते होणार. जे खोटे कागदपत्र बनवतात, खोट्या पद्धतीने जन्माचा दाखला घेतात, याच्या विरोधात देवेंद्र फडणवीस सरकारने मोहीम चालवली आहे. मी एक उदाहरण देऊ इच्छितो की पुणे शहरात या संबंधात जन्माचे दाखले बांगलादेशी रोहिंग्यांना देण्याच्या बाबतीत अधिकारी बऱ्यापैकी बऱ्यापैकी जागरूक आहेत. आतापर्यंत दोन हजार चोवीस या वर्षात फक्त साठच लोकांना जन्माचे दाखले दिले गेले. त्याच्या समोर मालेगाव मध्ये एकट्या मालेगाव शहरात चार हजार तीनशे अठरा लोकांना दाखले देण्यात आले. अमरावतीमध्ये चार हजार पाचशे सदतीस four thousand five hundred thirty seven, मुंबईत फक्त अठ्ठावन्न, पुण्यात फक्त सत्तर, पण बाकी अनेक असे शहरे आहे, शहरी एरिया आहेत की ज्यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी रोहिंग्यांना हे तहसीलदारांनी दाखले दिले आहेत. या सगळ्यांचा रिव्ह्यू करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी व्यक्त केला आहे. दोन हजार तेवीस नोव्हेंबर मध्ये जे जन्म आणि मृत्यूचा दाखला देण्याचा कायद्यात अधिकार आधी मॅजिस्ट्रेट कोर्टाला होता, तो तहसीलदारांना देण्यात आला. त्यामुळे हा गोंधळ सुरू झालेला आहे. या सगळ्या बांगलादेशी लोकांना ओळखून त्यांना परत पाठवलं. मी पुणे शहरात ते जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी या संबंधात बऱ्यापैकी काम केलं आहे. कुठलाही बोगस बांगलादेशीला असे दाखले दिले नाहीत, त्यासाठी कौतुक करतो. अनिल परबचा रिपोर्ट त्या हातोडाने तोडून दाखवला. तर आपली माहिती आपण लपली असेल तर पुन्हा एकदा लोकांच्या समोर सांगतो, मुंबई उच्च न्यायालयात अनिल परब, सदानंद कदमनी दोन याचिका केली, दोन्ही फेटाळून लावण्यात आले. पहिला मजला एका हायकोर्टाच्या बेंचनी तोडला आणि दुसरा मजला तोडायचा आदेश दुसरा बेंचनी दिला.
Pimpri Chinchwad विभागात मला अशीच माहिती मिळाली होती की मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहे. त्यासाठी मी त्या भागात चौकशी केली, त्याची विशेष बातचीत आज कलेक्टरकडे केली आहे. त्यांनी त्यांच्याकडे जे काही जवळजवळ एक दोन तीन चार हजार अर्ज प्रलंबित आहेत, त्यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा केली आहे. उद्या त्याची एक परत बैठक आहे, त्यात ते हा कुठलाही बांगलादेशी रोहिंग्यांना जन्माचा दाखला दिला जाणार नाही अशी मला खात्री व्यक्त केली आहे.
पुन्हा सर ईडीच्या
राहिली तिसरी गोष्ट की ज्यांच्याकडे जन्माचे दाखले नाही, हे नाही, डॉक्युमेंट नाही, माहिती मिळाली की लगेच आता एटीएफ ला कारवाई करण्याचे अधिकार देण्यात आले आहे. अरे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झाले म्हणून हे सगळे बोगस जन्म दाखले घेण्याचं कुभांड बाहेर आलं. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री मुख्यमंत्री आहे म्हणून अशा प्रकारचे बोलण्याची संधी मिळते. उद्धव ठाकरेच्या राज्यात तर सगळ्या राजकीय नेत्यांना जेलमध्येच कोंडले जाते.
नाही, पण प्रश्न हा हल्ल्याचा आहे.
अरे दादा, उत्तर ऐकणार नाही.
सैफ अली खानवर
हम ऐकू
एक मिनिट, एक मिनिट, प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला आहे.
बोलायचं अधिकार
तुला हवं ते उत्तर देण्याची जबाबदारी माझी नाही.
मान्य मान्य कंटिन्यू प्लीज.
म्हणून मी पहिलं विचारतो, झाले कायदा व्यवस्था एकदम मजबूत आहे म्हणून छोटीशी घटना घडली की लगेच लक्षात आणली जाते आणि त्याचा पाठपुरावा केला जातो. सलमान खानचा एक विषय जो आहे, एक तो वर्षानुवर्ष चालू आहे, तो वेगळाच विषय आहे. आता रेकी केली जाते यार, का तुम्ही म्हणजे तुम्ही ते व्यक्ती व्यक्तिगत आणू नका. तुम्हाला काय किरीट सोमय्या संजय राऊत असं करायचं आहे का?
नाव तर
दिवस चार आठ तास तुम्ही लोकांनी संजय राऊतची रेकी चालवली होती, चालवली होती ना? मग नव्वद तासात काय आलं बाहेर? मोबाईल काय टावरवाले तुम्हीच दिलं, मी नाही. म्हणून जाऊ द्या, मस्त पोझिशन आहे, मजबूत सरकार आहे आणि मजबूत कायदा सुव्यवस्था आहे. आपल्या समाजात अशा घटना घडल्यानंतर त्याच्यावर लगेच कारवाई केली जाते. होते ना ती घटना, कारण की समाज हळूहळू, पूर्वी किती व्हायचं, पूर्वी म्हणजे मी फडणवीसचं सरकार असं नाही, बऱ्यापैकी खूप सुधारली आहेत. आता घटना घडल्या असेल तर निश्चितपणे कारवाई केली जाते. वाल्मिकी कराडचा विषय घेतला, कारवाई होत आहे, कोणालाही सोडलं जाणार नाही.
पण ईडी चौकशी करत नाही, कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी आहे.
नाही, कोट्यावधी रुपये, कोट्यावधीची प्रॉपर्टी आहे ईडी.
आता याने एक मोनोपोली घेतली आहे का सगळ्या प्रश्नांची?
अं, नाही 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 त्यांची हा.
त्याला पण विचारू दे ना यार. हा, एक मिनिट. आता ईडीची चौकशी ज्यावेळी त्या प्रकारचे गुन्हे किंवा विषय समोर येणार ते ईडी स्वतःहून हे करत असते. ते काय तुम्हाला आणि मला विचारत नाही.
बर
फॉरेन ट्रान्झॅक्शन आले, मनी लॉन्ड्रिंगचा मुद्दा आला, ऑटोमॅटिकली ते घेते, ऑटोमॅटिकली.
बर. नाही नाही दोन हजार बावीस ला एक ईडीची नोटीस वाल्मिक कराडला आली. त्यानंतर राज्य सरकारने व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून हे सगळा पुढला प्रकार जे महाराष्ट्रात आता दिसतोय.
ते मला माहित नाही दादा.
सुप्रिया सुळे खासदार म्हणल्या
सर, खासदार सुप्रिया सुळेंनी
हा मग
पार्लमेंटमध्ये आम्ही फायनान्शियल
सर
हा मग सुप्रिया सुळेंनी दोन
मिनिस्टरला
सर
हजार एक मिनिट रे, आता तू याला हे थोडं अति नको होऊ देऊ यार.
ठीक आहे, ठीक आहे.
मग तुझी काय इच्छा आहे मी प्रश्नाचे उत्तर देऊ नये?
मी काय बोललो का?
नाही नाही, मी मी विचारतो सर प्रश्न. असा प्रश्न आहे, त्यालाच जोडून प्रश्न आहे की खासदार सुप्रिया सुळे म्हणतायत की वाल्मिक कराडने दहशतीच्या जोरावर भरपूर संपत्ती जमवली, आता ईडी कारवाई का करत नाहीये मग वाल्मिक कराडवर?
मग थांब ना, मध्ये आता तर उत्तर देऊ हो, नंतर विचार ना. आता वाल्मिकी कराड कुठला पक्ष?
हा? कोण?
वाल्मिकी कराड.
व- राष्ट्रवादी अजित पवार.
मी उत्तर देतोय,
अजित पवार.
मी उत्तर देतोय. अजित पवार शरद पवार केव्हा वेगळे झाले? उत्तर देतोय,
वर्ष बरोबर.
सुप्रिया सुळेंना उत्तर देतोय.
बर.
तर कालपर्यंत तर परवापर्यंत सुप्रिया सुळे सोबतच होते ना. ही बावीसची नोटीस सुप्रिया सुळे पक्षात असताना आली होती ना. पण मला आता कलर द्यायचा नाहीये पॉलिटिकल.
बर.
तो गुन्हेगार आहे, गुन्हेगार आहे. सुप्रिया सुळे आणि संजय राऊत प्रश्न उपस्थित करताना त्यांच्या लक्षात राहत नाही की ते स्वतःचाच चारित्र्य, चारित्र्य म्हणजे कर्तृत्वाबद्दल प्रश्न विचारत असतात. त्यांनी रेकीचा विचारला आणि वाल्मिकी कराडला दोन हजार बावीस ची निवड सरकार तुमचं होतं ताई, जाऊ द्या. मुद्दा असा आहे, वाल्मिकी कराड संबंधात ज्या ज्या एजन्सीनी कारवाई करायची असेल ते निश्चितपणे करणार. मग ते इन्कम टॅक्स असो, ईडी असो, पण त्यांची कार्यपद्धती जी आहे ते जाहीर मध्ये ती चर्चा करत नाही. ओके,
सर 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 इथून माग ज्या मंत्र्यांवर आरोप झाले त्या मंत्र्यांचे राजीनामे घेतले गेले.
पण या सगळ्या तुम्ही तक्रार करणार आहे का? तक्रार करणार आहे का तुम्ही? हा.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते. सर्वसामान्य लोक विचारतात की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार आहात की नाही?
आपण सुप्रिया सुळे, संजय राऊत उत्तर देतोय. आपण संजय राऊत, सुप्रिया सुळे यांना सामान्य माणूस असं जर म्हणत असाल तर तुम्हाला तुमचं मी कौतुक करतो.
पण तुमचे आमदार सुरेश धस सुद्धा मागतात राजीनामा.
सर्व दादा, मी उत्तर देतो तो तू उत्तर दे, मी बोलतो.
नाही नाही, सुरेश धस.
तर सामान्य माणसांना ते पाहिजे की ज्यांनी कोणी गुन्हेगारी, गुंडगिरी, वसुली, हत्या केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते होणार. मी आधी या बाबतीत उत्तर दिलेले आहेत की जे आरोप झाले, कारवाई झाली, त्यातली कोणती कारवाई माझ्या माहितीप्रमाणे मी कोणती तक्रार मागे घेतलेली नाही. मी जे तक्रार केल्या होत्या तक्रारी त्याच्यावर इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीने कारवाई करून कारवाई केलेली आहे, ज्युडिशरीमध्ये आहेत.
न्यायालय आता पुढचे निर्णय घेणार. दोन दोन गोष्टी आहे. एक आहे की हा जो जन्म मृत्यू कायद्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये अमेंडमेंट आला आणि तहसीलदार राज्य सरकारने अधिकार दिला गेला, त्यामुळे दोन हजार चोवीस निवडणूक आचारसंहितेच्या काळात काय अधिकाऱ्यांनी बदमाशी केली तर त्यात दोन एस I T बसवले, त्याचा व्यवस्थित फैसला होणार. ज्यांना सर्टिफिकेट दिले आहे त्याचं पुनर्निरीक्षण केले जात आहे. दुसरी गोष्ट की एका बाजूला ज्या ज्या बांगलादेशी रोहिंग्या संबंधी माहिती मिळते कारवाई, आणि तिसरे नवीन कोणी आले तर त्याची ज्या ती माहिती लक्षात येते ताबडतोब कारवाई.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
तुम्ही कोविडचा इथला प्रश्न लावून धरला होता पुण्यातला, त्याचं काय झालं, कुठपर्यंत आलं?
राज्यातल्या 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 ईडीच्या कारवाया थांबल्यात की सुरू आहेत आणि तुम्ही तक्रारी करणं थांबवलंय की अं, चालू आहे?
पुण्यातलं तुम्ही कोविड घोटाळा बाहेर काढला होता, त्याचं पुढं काय झालं पुढं?
आता दु-, एक गोष्ट अशी की भ्रष्टाचार ज्या ज्या वेळी येतो आमच्या लक्षात आणून देतात, आम्ही त्यावर तक्रार करतो, पाठपुरावा करतो. कोविड पुण्याच्या घोटाळ्याच्या संबंधी ऍक्शन झाली, त्याच्यावर तो जेलमध्ये तो आता संजय राऊतचा पार्टनर.
पाटकर पाटकर.
आता न्यायालयात केव्हा नंबर लागणार फायनल हिअरिंगचा, परंतु चार लोक जेलमध्ये अजून पण आहेत.
अजून किती जातील?
मालेगाव मालेगावमध्ये समिती स्थापन.
तुम्ही केलेल्या तक्रारीपैकी किती जातील जेलमध्ये?
तुम्ही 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 आता एक न्यायालयाचा वर मी बोलू शकत नाही, तर न्यायालयापर्यंत जाऊन त्यांना बेलवर बाहेर येणं इथपर्यंतच माझं काम असते. मी न्यायालयाला सांगू शकत नाही की याला दोन वर्ष सजा करा की चार वर्ष करा.
आता आता नवीन नवीन कोण, नवीन नवीन टार्गेट कोण?
नवीन नवीन कोण नवीन कोण आहे नवीन?
तुमच्या रडारवर कोण आहे साहेब आता?
पुढचं टार्गेट कोण आहे?
माझा रडारवर कधी कोणी नसते. भ्रष्टाचारी, घोटाळेबाज आणि याच्या संबंधी आमच्याकडे आली माहिती आम्ही पाठपुरावा करतो. तुम्ही पण कुठली माहिती लक्षात आणून दिली मी धन्यवाद आणि त्याचा पाठपुरावा
साहेब, वाल्मिक कराडांची जर माहिती तुम्हाला जर कोणी आणून दिली तर त्यांच्या विरोधात तुम्ही जाणार काय?
करतो. ऑलरेडी आता माहिती आल्यानंतर कारवाई चालली आहे, त्याच्यावर मकोका लावलाय, सगळंच सुरू आहे.
ईडीकडे ईडीकडे.
ईडी तर तुला ज्ञान नसेल तर मी तुला ज्ञान देतो, म्हणजे तुझा प्रश्न बंद पडणार. ईडी संबंधी व्यक्तिगत कारवाई करण्याचा कोणाला अधिकारच नसतो. ईडी फॉरेन ट्रान्झॅक्शन असते आणि एफ आय आर झाल्यानंतर ते चौकशी करतायत. आणि मला विश्वास आहे वाल्मिकी कराड असो की कोणीही असो, जसं मुंबईत आता टॉरेस घोटाळा बाहेर आला तर ईडीने एफ आय आर झाल्यानंतर चौकशी करून आणि स्वतःची हे सुरू केली. जो आपला मालेगावचा जो बँक घोटाळा, वोट जिहाद फंडिंग घोटाळा काढला सिराज मोहम्मद, तर पोलिसने एफ आय आर केल्यानंतर ईडीने चार लोकांना अटक केलीच आहे. म्हणून ज्यांनी मनी लॉन्ड्रिंग केलं आहे, ज्यांनी फॉरेन ट्रान्झॅक्शन केले आहे, त्याच्यावर कारवाई होतच.